नाव घ्यायचं राहून गेलं असेल तर चिठ्ठी देणाऱ्याची चूक आहे, त्यात माझी चूक नाही बाप्पा. सर्व पत्रकार बांधव आणि आपण सगळेजण, सगळ्यांना जय शिवराय. खरं तर दोन गोष्टी आहेत. एक म्हणजे सर्वप्रथम आपणा सर्वांना भारताच्या स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो, सदिच्छा देतो. कारण हजारो लाखो क्रांतिकारकांच्या, स्वातंत्र्य सैनिकांच्या, स्वातंत्र्यवीरांच्या बलिदानानं देश स्वतंत्र झाला. दुर्दैवानं काही अंधभक्त म्हणतात 2014 साली देश स्वतंत्र झाला, पण जो खरा स्वातंत्र्य दिन आहे त्या आपल्या 15 ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनाच्या आपणा सर्वांना मनपूर्वक सदिच्छा, शुभेच्छा देतो. आणि स्वातंत्र्य असं चिरायू होवो. मी कोणत्याही जातीत, कोणत्याही धर्मात, कोणत्याही पंथात, कोणत्याही प्रांतात जन्माला आलो असलो तरी सुद्धा त्याचा न्यूनगंड किंवा अहंकार न बाळगता माझ्या कर्तृत्वानं माझं व्यक्तिमत्व अशा उंचीवर नेऊन ठेवीन की माझा माझ्या जातीला, माझा माझ्या पंथाला, माझा माझ्या धर्माला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझा माझ्या राष्ट्राला अभिमान वाटेल, हे दाखवून देणारा दिवस म्हणजे आजचा स्वातंत्र्य दिवस. कारण स्वातंत्र्य सैनिकांचं, स्वातंत्र्य वीरांची आजची जर आठवण काढली, ही आठवण काढत असताना तुम्ही साधं लाल बाल पाल म्हणता, बाळ गंगाधर टिळक, लाला लजपतराय, हे जेव्हा तुम्ही म्हणता, तुम्ही शहीद भगतसिंगांची आठवण काढता, तुम्ही मौलाना अबुल कलाम आझादांची आठवण काढता, या सगळ्यांची आठवण काढताना एकच गोष्ट भावांनो लक्षात येते, कोण कुठल्याही जातीत कोणत्याही धर्मात जन्माला आला असला तरी त्याच्या काळजात हे देशप्रेम होतं, त्याच्या काळजात हा तिरंगा होता आणि म्हणून आजचा हा स्वातंत्र्य दिन आपण साजरा करतो. आणि म्हणूनच दुसऱ्या एका गोष्टीसाठी तुमचं मनापासून अभिनंदन करीन आणि आभार मानेन, कारण या लोकसभा निवडणुकीच्या वेळी सगळ्या देशाचं लक्ष लागून राहिलं होतं Maharashtra कडं. कारण गेल्या 2-2.5 वर्षामध्ये Maharashtra मध्ये जी काही राजकारणाची परिस्थिती झाली होती, कारण तवर आपण ऐकलं होतं चप्पल विकत घेता येते, कपडा विकत घेता येतो, मोबाईल विकत घेता येतो, पेन विकत घेता येतो, पण गेल्या 2-2.5 वर्षात Maharashtra नं बघितलं आमदार विकत घेता येतो, मंत्री विकत घेता येतो आणि 50 खोके एकदम ओके म्हटलं की सगळ्यांची Maharashtra कडे नजर जायला लागली होती. आणि या अशा परिस्थितीमध्ये Maharashtra कडे लक्ष लागून राहिलं होतं की या पद्धतीनं दबावाच्या राजकारणासमोर Maharashtra झुकणार, इन्कम टॅक्स, सीबीआय, ईडीच्या दबावापुढे Maharashtra झुकणार, 50 खोक्यांच्या खरेदीकडे Maharashtra झुकणार की Maharashtra स्वाभिमानाच्या बाजूने उभा राहणार. तुम्ही दाखवून दिलं बजरंग बाप्पाला 63,000ची लीड या मतदारसंघातून देऊन.
की Maharashtra हा विकला जात नाही, Maharashtra दबावापुढे झुकत नाही, Maharashtra हा स्वाभिमानाच्या पाठीशी उभा राहतो. आणि तुम्ही पठ्ठ्या पण काय पाठवलाय. बाप्पाने मगाशी सगळी यादी वाचली. बाप्पा यादी वाचत असताना मला काळजी लागून राहिली. म्हणलं मागच्या टर्ममध्ये आपण जेवढं केलं नाही तेवढं बाप्पानी पहिल्याच अधिवेशनात सुरू केलंय. गमतीचा भाग सोडून द्या, पण ही जी चिकाटी, हा जो चिवटपणा आहे, यासाठी इतका दमदार आमदार तुम्ही, दमदार खासदार तुम्ही पाठवला, त्याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि त्याच वेळी आभाराबरोबर एक जबाबदारी पण टाकतो. जबाबदारी आमच्या युवा मित्राची आहे. जशी कामगिरी तुम्ही लोकसभेला केली तशीच कामगिरी आमच्या संदीप भैयासाठी विधानसभेला झाली पाहिजे, ही तुमची जबाबदारी आहे. मनापासून सांगतो, कौतुक आहे या माणसाचं, कौतुक आहे या माझ्या युवा मित्राचं. भावांनो, जेव्हा 2 जुलैला निर्णय घ्यायची वेळ आली ना, तेव्हा साधा निर्णय नव्हता. समोर जेव्हा काळा समोर पत्थर दिसतो, समोर काट्या कुट्याची वाट दिसती. आणि जेव्हा काट्या कुट्याची वाट दिसत असताना संदीप भैयाला काय ऑफर नव्हती गालीच्यावरून चालण्याची. संदीप भैयालाही सांगितलं होतं, तुझ्यासाठी सुद्धा विकास निधीचे गालीचे अंथरले जातील. संदीप भैयाला सुद्धा सांगितलं जातं, ही प्रलोभनं दाखवली जात होती. पण या पठ्ठ्याचा अभिमान आहे मला का या पठ्ठ्यानं स्वाभिमानाची वाट निवडली. या पठ्ठ्यानं वाट निवडली ती आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचारावर जाण्याची वाट निवडली. आणि मगाशी भैया बोलताना तुम्ही म्हणाला डीपीडीसीच्या निधीचे, आमदार निधीचे, आम्ही त्याचेच बळी आहोत, आम्ही त्याचे शिकार आहोत. त्यामुळे संदीप भैयाविषयी प्रचार करताना कोणी जर म्हटलं 5 वर्षात आमदारांनी काय केलं, तर सांगा 5 वर्षापैकी फक्त 2.5 वर्ष सत्तेतला आमदार होता, 2.5 वर्ष नजरेत धरलं होतं, डोळ्यापुढं धरलं होतं आणि एक विकासाचा रुपडा कसा जाणार नाही याची काळजी घेणारे सत्तेत बसले होते. बरोबर का नाही भैया? म्हणजे डीपीडीसीला आम्ही बघतोय, आमच्याकडं परिस्थिती आहे, 2-2.5 वर्षात 1 रुपयाचा निधी मला आणता आला नाही डीपीडीसीतून. आमचं पत्र गेलं का पहिली काट बसती, काय झालं तरी त्याला द्यायचं नाही असं कदाचित म्हणत असतील. जसं तिकडे आहे तसंच इकडे आहे. आणि त्यामुळं संदीप भैया, तुम्ही हा निर्णय घेतल्यानंतर माझी तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, कोणी सांगेल येऊन प्रचार करत, कोणी म्हणेल आमदारांनी हा प्रोजेक्ट नाही केला, कोणी म्हणेल आमदारांनी तो प्रोजेक्ट केला नाही. आमदारांनी जरी एखादा प्रोजेक्ट मागं राहिला असला तरी त्याची कसर पुढच्या काळात भरण्याची जबाबदारी भैयांच्या वतीनं मी स्वतः घेतो. महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर या आमच्या युवा मित्राची जी जबाबदारी आहे ती मी स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीनं घेतो. आणि जर कोणी प्रचार करायला आलं का आमदारांनी हे केलं नाही, आमदारांनी ते केलं नाही, तर ताठ मानेनं सांगा, वय आमच्या आमदारांनी केलं नाही, पण आमच्या आमदारांनी गद्दारी केली नाही. आमच्या आमदारानं स्वार्थासाठी बाप बदलला नाही, हे अभिमानानं सांगू शकता तुम्ही. आणि हा अभिमान घेऊन या विधानसभेला पुढे जायचंय आपल्याला. मगाशी जयंत पाटील साहेब बोलत होते, जयंत पाटील साहेब बोलत होते, बोलत असताना बाप्पा त्यांनी संसदेची आठवण केली. आदरणीय पंतप्रधानांनी संसदेच्या पहिल्या पायरीवर डोकं ठेवलं आणि जयंत पाटील साहेब म्हणाले की त्यांनी ते संसदेच्या बिल्डिंग दुसरी नवीन बिल्डिंग बांधली आणि जुनी बिल्डिंग सोडून दिली. आणि तसं काळजात धस्स झालं, कारण यावेळी 4 जूनला आदरणीय पंतप्रधानांनी मागच्या वेळी निवडून आल्यानंतर संसदेच्या पायरीवर डोकं ठेवलं होतं. यंदा निवडून आल्यावर आदरणीय पंतप्रधानांनी संविधानाला नमस्कार केलाय. आणि म्हणून सांगतो भावांनो, ही लढाई संपली नाही. म्हणजे या निवडणुकीमध्ये माझे आदिवासी बांधव असतील, माझे मुस्लिम बांधव असतील, माझे दलित बांधव असतील, माझे मराठा बांधव असतील, माझे ओबीसी बांधव असतील, सगळा समाज एकवटला होता. कशासाठी? तर नागरिक म्हणून आपल्याला जगण्याचा जो अधिकार दिला तो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं दिला. आणि हे संविधान वाचवण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी जीवाचं रान केलं होतं. पण लढाई अजून संपली नाही, फक्त पहिला टप्पा झालाय. हा फक्त पहिला टप्पा आत्ताशी पार पडलाय. विचार करा, 17 सप्टेंबर 2025ला माननीय मोदीजी 75 वर्षाचे होणार. भाजपमध्ये 75 वर्षानंतर मार्गदर्शक मंडळात पाठवतात. महामहिम राष्ट्रपती द्रौपदीजी मुर्मू यांचा कार्यकाळ 2027ला संपतोय. आणि बाजूच्या रशियामध्ये माननीय मोदीजींच्या मित्रांनी, रशियाच्या राष्ट्राध्यक्ष पुतीन साहेबांनी काय केलं? पंतप्रधान पदाचा काळ संपल्यानंतर स्वतःला राष्ट्राध्यक्ष घोषित करून घेतलं आणि 2036 पर्यंत आता रशियामध्ये राष्ट्राध्यक्ष पदाच्या निवडणुका होणार नाहीत.
भावांनो, कायम जागे राहा. संविधानाचा हा जो लढा सुरू झालाय हा 2027 पर्यंत संपत नसतोय. आणि 27 साली राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीला मतदान करताना बजरंग बाप्पाच्या मताचं मूल्य 700 असणार आहे आणि Maharashtra तल्या आमच्या संदीप भैयासारख्या प्रत्येक आमदाराच्या मताचं मूल्य 175 असणार आहे. तेव्हा बीड जिल्ह्यातल्या 6 मतदारांचं 175 गुणिले 6 तर जवळपास 1000 मतांचं मूल्य हे तुमच्या आमदारांचं असणार आहे. तवर लढा चालू ठेवा, ही गोष्ट लक्षात असू द्या. पण आजची गंमत बघा, आज माननीय पंतप्रधानांनी 15 ऑगस्टला लाल किल्ल्यावरून भाषण केलं. हे भाषण करत असताना आतापर्यंत माझ्या अनेक मुस्लिम बांधव इथं बसलेत, आतापर्यंत माननीय पंतप्रधान काय म्हणत होते? युनिफॉर्म सिव्हिल कोड विषयी बोलत होते, समान नागरिक कायद्याविषयी बोलत होते, होते का नाही? आज मात्र माननीय पंतप्रधान काय बोलले तर सेक्युलर सिव्हिल कोड विषयी बोलले. जे समान नागरिक कायद्याविषयी बोलत होते ते धर्मनिरपेक्ष समान नागरिक कायद्याविषयी बोलायला लागले. आणि जेव्हा युनिफॉर्म सिव्हिल कोड पासून सेक्युलर सिव्हिल कोड पर्यंत माननीय पंतप्रधानांना कोणी आणलं असेल तर तुम्ही तुमच्या 63,000 मतांच्या लीडनी आणले, देशातल्या जनतेने लोकसभेच्या निकालाने आणले. पण म्हणून हुरळून जाऊ नका, कारण इसापनीतीतल्या काही गोष्टी लय भारी असतात. म्हणजे आताही Maharashtra सरकारमध्ये विकासाचा दुष्काळ आणि योजनांचा सुळसुळाट झालाय. तशी एक गोष्ट सांगतो. मेंढ्यांचा एक कळप होता. मेंढरांच्या कळपामध्ये चाललं होतं की निवडणूक घ्यायची सरपंच पदाची. मेंढरांच्या कळपामध्ये सरपंच पदाची निवडणूक घ्यायची ठरली होती. हा मेंढा, तो मेंढा, ती मेंढी सुरू झाले होते आणि तेवढ्यात तिकडं लांडगा आला. तेवढ्यात तिथं लांडगा आला. तसा लांडगा म्हटला, तुमच्यापेक्षा मी वेगळा आहे, अजिबात घाबरू नका, मला तुमचा सरपंच करा. सगळे म्हणले, तुला सरपंच करून आमचा काय फायदा? लांडगा म्हणला, लई थंडीचे दिवस आहेत, मला तुम्ही सरपंच करा, थंडीच्या दिवसात तुम्हाला प्रत्येकाला एक स्वेटर देतो. तसं छोटंसं कोकरू मेंढीला म्हणलं, आई हा आपल्याला स्वेटर देणार, स्वेटरला लोकर कुठून जाणार? आई म्हणली, दुसरं तिसरं काय नाही, तो आपलीच भादरणार, आपलीच लोकर भादरणार, त्याचं स्वेटर बनवणार, तेच आपल्याला घालणार. ही आश्वासनांची जी परिस्थिती आहे ही आता राज्य सरकारची. म्हणजे आता बीड जिल्ह्यामध्ये बोलतो तेव्हा जबाबदारीने बोलतो. बीड जिल्ह्याचे विद्यमान पालकमंत्री संदीप भैया कशासाठी गेले?
तुम्हाला जे बाकी कुठल्याही गोष्टींविषयी कशासाठी गेले सांगत आहे, तुम्हाला काय सांगितलं? विकासासाठी गेले, बरोबर? विकासासाठी माननीय पालकमंत्री महोदयांना जाऊन आता जवळपास वर्ष झालं. वर्ष झाल्यानंतर बीडमध्ये किती माझ्या तरुणांच्या हाताला रोजगार मिळावा यासाठी उद्योगधंदे आले, बीडमध्ये किती MIDC sanction झाल्या, बीडमध्ये किती नेमके प्रोजेक्ट आले. अरे बीड शहराला जर 20 दिवसांनी पाणी पुरवठा होत असेल, बरोबर का नाही? 20-20 दिवसांनी जर बीड शहराला पाणी पुरवठा होत असेल तर ज्या विकासासाठी माननीय पालकमंत्री महोदय गेले त्याला खरोखर विकासासाठी गेले म्हणायचे का, हा प्रश्न निर्माण होतो. आणि बघा नियती सुद्धा कशी उत्तरं देते. आज राज्याचे माननीय मुख्यमंत्री, माननीय मुख्यमंत्र्यांच्या हाताहून झेंडावंदन होणार होतं. बघितलं का? न्यूजमध्ये बघितलं, आमच्या मीडियाच्या बांधवांनी दाखवलं असं. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी झेंडावंदन करण्यासाठी दोरीला झटका दिला, झेंडा काय फडकला नाही. परत झटका दिला, दुसरा झटका दिला, तिसरा झटका दिला. व्हिडिओ बघा, 30 सेकंद माननीय मुख्यमंत्री दोरी हलवत राहिले, झेंडा काय फडकला नाही. पण तिथं बाजूला बहुतेक एक साधा हवालदार दर्जाचा पोलीस अधिकारी असेल. हा पोलीस अधिकारी, हे बघा, माननीय मुख्यमंत्री झेंड्याला फडकवण्यासाठी आटोकाट प्रयत्न करतायत आणि शेवटी तिथे उभ्या असलेल्या एका साध्या पोलीस शिपायानं दोरीला हात लावला आणि झेंडा फडकवला. माननीय मुख्यमंत्री महोदयांचं या कारकिर्दीतलं खरं तर शेवटचं झेंडावंदन होतं. अहो खरंच ना, नंतर निवडणुकी म्हणजे या टर्म मधलं शेवटचं झेंडावंदन होतं. पण या टर्म मधलं शेवटचं झेंडावंदन असताना कदाचित त्या तिरंग्याला सुद्धा हे सुचवायचं होतं की अरे मी जेव्हा फडकलो 78 वर्षांपूर्वी तेव्हा कितीतरी स्वातंत्र्य सैनिकांनी, हौतात्म्यांनी आपल्या जीवाचं बलिदान दिलं होतं, कितीतरी जणांनी निस्वार्थीपणानं त्याग केला होता, बलिदान दिलं होतं. त्यामुळे कदाचित तिरंग्याला सुद्धा गद्दारी मान्य नाही हे तिरंग्यानी तर सुचवलं नाही ना, हे तिरंग्यानी तर सुचवलं नाही ना, हा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पडतो. आणि तशी बाप्पा आता भैया तुमच्याकडे पण असेल ना गुलाबी रंग दिसला नाही अजून? हा बाप्पा तुम्ही तर काळजीच करू नका. तुम्ही जे सांगितलं ना 6च्या 6, 6च्या 6 महाविकास आघाडी, याविषयी कुठलीही काळजी करू नका. कारण काय कश काय सल्लागार भेटतात माहीत नाही. खरं तर तेलंगणा काय फार जास्त लांब नाही, पण तेलंगणामध्ये सुद्धा असाच गुलाबी रंग आला होता. तेलंगणातला गुलाबी रंग Maharashtra त येऊ बघत होता आणि तेलंगणामध्ये चंद्रशेखर रावांचं जे केसीआरचं जे सरकार होतं ते तेलंगणामध्ये हा गुलाबी रंग घेतला आणि सपशेल तोंड आपटले. आता Maharashtra त गुलाबी रंग कोणी घेतलाय त्याचा तुम्ही विचार करा. त्यामुळे तुमची 6च्या 6 निवडून यायला काय हरकत असेल असं वाटत नाही. पण आज एक विधान ऐकलं आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला विचार करावा लागला. भैया काळजीपूर्वक ऐका. आज राज्याच्या एका उपमुख्यमंत्र्यांनी, म्हणजे मुळात या राज्याची गंमतच अशी झाली, तीन तिघडा काम बिघाडा. काल परवा एका उपमुख्यमंत्र्यांनी विधान केलं की 2 शहरांमध्ये त्यांच्या जीवाला धोका आहे आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला प्रश्न पडला, एक उपमुख्यमंत्री म्हणतो माझ्या जीवाला धोका आहे आणि दुसरा उपमुख्यमंत्री राज्याचा गृहमंत्री असतोय. म्हणजे एका उपमुख्यमंत्र्याचं रक्षण दुसरा उपमुख्यमंत्री करत नाही. हा एका उपमुख्यमंत्र्यांनी दुसऱ्या उपमुख्यमंत्र्यावर घेतलेला संशय आहे की दुसऱ्या उपमुख्यमंत्र्याची हातबलता पहिल्या उपमुख्यमंत्र्यांनी उघड केली हेच कळत नाही. आणि मग माझ्यासारख्या कार्यकर्त्याला प्रश्न पडतो, जेव्हा Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री खरं तर मोठे नेते आहेत, पण हे मोठे नेते आदरणीय अजितदादांनी आज एक विधान केलं, कुठेतरी वाचलं मी. हे विधान असं आहे भावांनो की 7-8 निवडणुका झाल्या, आता निवडणुकीत रस नाही. आणि हे विधान ऐकल्यानंतर मी एकदम बाप्पा फ्लॅशबॅकलाच गेलो. म्हणजे आमच्या लोकसभेच्या निवडणुकीला आमच्या शिरूर लोकसभा मतदारसंघात येऊ येऊ दादा म्हणत होते, हा पठ्ठ्या लढायला नाही म्हणत होता, हा पठ्ठ्या लढायला नाही म्हणत होता. मला वाटलं मोठे नेते त्यांच्यासमोर फक्त आरसा धरावा का काय, कारण आता त्यांना निवडणुकीत रस वाटणासा झालाय. आणि म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याने अभ्यास केला. आम्ही तर एवढ्या मोठ्या नेत्यावर बोलू शकत नाही. माझ्यासारख्या कार्यकर्त्याने अभ्यास केला. आदरणीय दादांची जवळपास 34 वर्ष राजकारणात पूर्ण झाली. 91 साली दादा राजकारणात आले. आता राजकारणात कसं असते, आपल्याकडे 4 दिवस सासूचे 4 दिवस सुनेचे म्हणतो, तसं राजकारणात 4 दिवस सत्तेचे 4 दिवस विरोधाचे. पण आदरणीय दादांच्या राजकीय कारकिर्दीचा विचार केला तर 22.5 वर्ष दादा सत्तेत आहेत. फक्त 95 ते 99 आणि 2014 ते 2019 आणि मधला महाविकास आघाडीचं सरकार गेल्यानंतरचं 1 वर्ष, एवढाच फक्त 11 वर्षाचा काळ दादा सत्तेत नाहीत. त्यामुळे 66% सत्तेत, 33% फक्त विरोधात. आणि असं असताना या 66% या 22.5 वर्षामध्ये जी सत्ता उपभोगली ती आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचारानं, त्यांच्या आशीर्वादानं उपभोगली, स्वतःच्या हिमतीवर मिळवली, ती पण गद्दारी करून ती फक्त 1 वर्षाची सत्ता. आणि आता आदरणीय दादा म्हणायला लागले की आता राजकारणातून म्हणजे निवडणुका लढण्यात रस राहिला नाही, त्यावेळी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एकदा कळून चुकतं, बाप्पा भैया झाड किती बी मोठं, किती बी उंच आणि किती बी डेरेदार असलं तरी झाडाची जर मुळं सुटली तर झाड काय टिकत नाही आणि नेत्याची विचारधारा सुटली तर नेत्याचं खरं उरत नाही. आणि त्याच पद्धतीने विचार करा, आंब्याच्या झाडाला पेरूचं कलम केलं, येणार काय झाडाला? सांगा, आंब्याच्या झाडाला पेरूचं कलम केलं तर येणार काय? आणि त्याच पद्धतीनं आयुष्यभर फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावर चालणारा एखादं कलम जर ते जातीयवादी विचारावर झालं तर झाडाला काय येईना दिसतंय. आणि म्हणून कदाचित बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये, बारामती विधानसभेमध्ये 48,000 पिछाडी झाल्यानंतर आता निवडणुकीतला रस निघून गेला का काय, असा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला प्रश्न पडतो. पण आपल्यासाठी एकच संदीप भैया, एकच गोष्ट महत्वाची आहे, ती म्हणजे खोडाला सोडलं नाही आणि फांद्यांना लटकायचा प्रयत्न केला नाही. जो खोडाला धरतो त्याला पडायची भीती राहत नाही. तुम्ही खोडाला धरून राहिलाय त्यामुळे त्याची काळजी करू नका. आणि म्हणूनच आता वेगवेगळ्या गोष्टी सुरू झाल्यात. खरं तर लाडकी बहीण योजनेवर काय बोलायचं कारण नाही काय, कारण पत्रकार बांधवांनी मला सांगितलं होतं की बीड जिल्ह्यामध्ये या शब्दाला बरीच वर्ष मज्जा होता म्हणे. का होती लाडकी बहीण? हा, लाडकी बहीण लाडकीच होती का? हा, म्हणजे मला असं कळलं बारामती आणि बीड दोन ठिकाणी याविषयी गमतीचा भाग सोडून द्या, पण या योजनेला विरोध नाही. योजनेला विरोध असण्याचं कारणच नाही, कारण भावा बहिणीचं जे पवित्र नातं आहे, पण भावा बहिणीच्या पवित्र नात्याला जेव्हा व्यवहारामध्ये तोललं जातं त्या गोष्टीला विरोध आहे. योजनेला विरोध नाही, पण योजनेमागच्या हेतूला नक्कीच विरोध आहे. कारण एवढी वर्ष बहीण लाडकी नव्हती का? आदरणीय अजित दादांनी 9 वर्ष 9 वेळा अर्थसंकल्प आदरणीय दादांनी जाहीर केला. या 9 वेळा जाहीर केलेल्या अर्थसंकल्पात कधी लाडक्या बहिणीची आठवण झाली नाही. पण जेव्हा लोकसभा निवडणुकीमध्ये जनतेने फटका दिला तेव्हा बहीण लाडकी झाली. ही वस्तुस्थिती नाकारून चालत नाही. आणि म्हणून सगळ्या भावांनाही माहिती आणि सगळ्या बहिणींनाही माहिती.
म्हणून मग सांगतो, योजनेला विरोध नाही, पण विचार करा ताई, 1500 रुपये अकाउंटवर आले म्हणून सोशल मीडियावरची 40 पैशाची लावारीस भक्त लई बोंबाबोंब करायलेत. आले 1500, आले 1500, आले 1500. आमची बहीण म्हटली त्यातले गॅससाठी गेले 850, गेले 850, उरले फक्त 650. आता तेल कितीचं, मीठ कितीचं, डाळ कितीची, असा कसे पुरतील 1500? हा बहिणीचा प्रश्न असताना बहीण त्यांना विचारते, भावाच्या सोयाबीनला भाव आहे का? दाजीच्या सोयाबीनला भाव आहे का? अरे बेंबीच्या देठापासून ओरडू ओरडू दिंडी काढली होती. या दिंडीत सांगितलं होतं सोयाबीनला 6000 रुपये भाव मिळाला पाहिजे. सांगितलं होतं का नाही? किती मिळतोय? मिळतोय 4000चा. नुकसान किती क्विंटल माग? 2000चं नुकसान झालं. कट्ट्या मागं नुकसान किती झालं? कट्ट्या मागं नुकसान झालं 1200 ते 1500चं नुकसान झालं का नाही कट्ट्या मागं तुमचं? आता सांगा, एकरात कट्टे किती निघतात आपले? 10 कट्टे फक्त निघाले तरी राजे हो 15,000चं नुकसान झालंय दाजीचं, आणि बहिणीला 1500ची ओवाळणी घालता होय रे. त्यामुळे बहीण विचारते, तुम्ही गाईवर बोलता, महागाईवर बोलत नाही, तुम्ही रामाचं बोलता, कामाचं बोलत नाही, आणि तुम्ही शेतकऱ्याच्या शेतमालाला मिळणाऱ्या दामाचं बोलत नाही. त्यामुळे बहीण सांगती ओवाळणी जरूर द्या, पण त्याचबरोबर दाजीच्या सोयाबीनला भाव द्या, दाजीच्या कपाशीला भाव द्या, आणि भाच्याच्या नोकरीचं काहीतरी बघा, भाच्याच्या नोकरीला हाताला काम द्या, हे ती सांगते. आणि म्हणून लाडकी बहीण योजनेचे पैसे आले तर काढून घ्यायला विसरू नका. आपलेच पैसे, लोकांचं कोण खिशातून देत नाहीये. बाळ जन्माला येतं, त्या बाळाला दुपटं घालतोय ना, त्या दुपट्यावर बी जीएसटी आहे. आणि माणूस जेव्हा जातो तेव्हा कफनच्या पैशाला सुद्धा तिरडीवर अंथरलेल्या कापडावर सुद्धा जीएसटी आहे. देतोय सगळं आपल्याच खिशातून, उलट आपल्यालाच देतायत. आणि त्यामुळं फक्त एवढं लक्षात ठेवा की या 1500च्या प्रचारामध्ये स्वतःचं भविष्य विकू नका. कारण या सरकारचा विचार बघा, 270 कोटी जाहिरातीवर खर्च केलेत. किती? 270 कोटी. आणि आता योजना दूत नावाची नवीन स्कीम आणली, त्याच्यावर 300 कोटी खर्च केलेत. म्हणजे एकूण फक्त जाहिरातीसाठीचा खर्च किती, तर 570 कोटीचा खर्च होतोय. कशासाठी 570 कोटी खर्च करावे लागतात? कारण या सरकारला कळून चुकलंय की आता काही केलं तरी सत्तेत येत नाही, आणि सत्तेत येत नाही म्हणून नवीन योजना आली आहे. ती नवीन योजना ऐकली का तुम्ही?
हा, नाव कंच बी असू दे, ओरिजिनल नाव एकच आहे, लाडकी खुर्ची योजना. लाडकी खुर्ची योजना. जसा पेशंट आयसीयूत गेला आणि डॉक्टरनी येऊन सांगितलं पेशंट लई सिरियस आहे, का आपण म्हणतो डॉक्टर कंच बी औषध द्या, सलाईन लावा, कंच बी इंजेक्शन द्या, पेशंट पहिला बाहेर येईल असं बघा. तशी सरकारची परिस्थिती झाली. सरकार आता जातंय, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. Maharashtra तल्या शेतकऱ्यांचं ठरलंय, कष्टकऱ्यांचं ठरलंय, सर्वसामान्य नागरिकाचं ठरलंय की आता महाविकास आघाडीचं स्वाभिमानाचं सरकार आणायचंय. आणि म्हणून कुठली योजना आली तरी लक्षात ठेवा, चाय पर शुरू हुई सरकार गाय पर आकर अटक गई. आठवतंय ना 2014ला चाय पे चर्चा व्हायची? चाय पर शुरू हुई सरकार गाय पर आकर अटक गई. बात तो हुई थी 15 लाख की, 1500 में कैसे सिमट गई? अकाउंटमध्ये 15 लाख येणार होते. बात तो हुई थी 15 लाख की, 1500 में कैसे सिमट गई? चप्पल जूता कपड़े किताब, चप्पल जूता कपड़े किताब, हर चीज पर जीएसटी लगा दी. लाइफ इंश्योरेंस, मेडिक्लेम, यहां तक कि दवाई भी नहीं छोड़ी. हमारी ही जेब से निचोड़ निचोड़ कर, म्हणजे काढतायत आपल्याच खिशातून, हमारी ही जेब से निचोड़ निचोड़ कर अब कुछ देने की नौटंकी कर रहे हैं. दरअसल 1500 की आड़ में अपनी धोखाधड़ी और गद्दारी छुपा रहे हैं. इसलिए भाई दादा भाऊ, भाई दादा भाऊ, ये गुलाबी धूल हमारी आंखों में ना झोंके. भाई दादा भाऊ, ये गुलाबी धूल हमारी आंखों में ना झोंके. पुढचं फार महत्वाचं आहे, नीट इथं इथं लक्षात ठेवा मतदानापर्यंत. भाई दादा भाऊ, ये गुलाबी धूल हमारी आंखों में ना झोंके, तुम्हें गद्दारी के लिए 50 खोके और लाडली बहना सिर्फ 1500 में ओके. आणि म्हणून भावांनो, ही निवडणूक ठरवणार आहे, तुमचं माझं भवितव्य ठरवणार आहे, तुमचं माझं भविष्य ठरवणार आहे. आणि ही निवडणूक ठरवणार आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा Maharashtra कुठल्या वाटेनं जाणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा Maharashtra दबावापुढे गुडघे टेकणार का? छत्रपती शिवाजी महाराजांचा Maharashtra जेव्हा दिल्लीतलं सरकार कोणताही निर्णय घेतं, आत्ता सुद्धा मध्यंतरी वक्फ बोर्डाच्या संदर्भामध्ये एक कायदा आणण्याचा प्रयत्न सरकारने केला. या वक्फ बोर्डाच्या संदर्भामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमच्या नेत्या आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळे यांनी जॉईंट पार्लमेंटरी कमिटीची मागणी केली आणि ही सरकारला मान्य करावी लागली. पण माझ्या भावांनो, विसरू नका, आपल्या पालकमंत्र्यांना विचारायला विसरू नका, विकासासाठी गेलेल्या एका पक्षानं या संदर्भात कोणतीही भूमिका स्पष्ट केलेली नाही.
संसदेत आम्ही होतो, त्या पक्षाचे एकमेव खासदार आहेत बजरंग बाप्पा. त्या पक्षाचे खासदार वक्फ बोर्डाच्या बिलविषयी त्यांनी अवाक्षर सुद्धा काढलेलं नाही. आणि त्यामुळे आता आपल्याला ठरवायचं, हे सरकार येत असताना दिल्लीच्या नेत्यांनी डोळे दाखवले की चळा चळा कापणारं पाहिजे की दिल्लीच्या नजरेत नजर भिडवून आपल्या हक्काची मागणी करणारं पाहिजे. कारण हा इतिहास आहे Maharashtra चा. छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याच्या दरबारात गेले. आग्र्याच्या दरबारात गेल्यानंतर महाराजांना मान सन्मान दिला नाही, मागच्या रांगेत उभं केलं. इतिहास कसा स्वतःची पुनरावृत्ती करतो ते बघा. छत्रपती शिवाजी महाराजांना मान सन्मान दिला नाही बागल साहेब, मागच्या रांगेत उभं केलं. आत्ताच्या परिस्थितीत या अर्थसंकल्पामध्ये आधी मान बिहारला मिळाला, मग आंध्र प्रदेशला मिळाला, Maharashtra ला मागच्या रांगेत उभं केलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी आलेली खिल्ल ठोकरली आणि स्वाभिमान काय असतो ते उभ्या हिंदुस्थानला दाखवलं. आता मात्र भारतीय जनता पक्षाचे महायुतीचे नेते कसं आपल्याला दिलंय, कसं आपल्याला दिलंय हेच सांगत सुटले. आणि म्हणून ही लाचारी, ही गद्दारी ही Maharashtra त खपवून घेतली जाणार नाही, हे महायुतीच्या सरकारला ठणकावून सांगण्याची वेळ आली आहे. आणि म्हणून एवढंच सांगतो जाता जाता, Maharashtra हा दबावापुढे झुकत नाही. Maharashtra हा दबावापुढे झुकत नाही. आमचा स्वाभिमान आम्ही कधी विकत नाही. आम्ही सहसा पेटत नाही आणि एकदा का पेटलो तर कुणाच्या बापाच्याने विझत नाही. ही ताकद येत्या विधानसभेत तुम्ही दाखवाल. आमच्या संदीप भैयाच्या मागे तुम्ही या ताकदीनं उभं राहाल. आणि संदीप भैया या निवडणुकीत बजरंग बली की जय म्हणा, बाप्पा हाय सोबत, काळजी करू नका. जय शिवराय.
धन्यवाद, धन्यवाद डॉक्टर कोल्हे साहेब. आज बीड शहरामध्ये शिवस्वराज यात्रेच्या निमित्तानं.